नमस्कार, मी पूनम पाटील. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी सकाळी उठून पटकन तयार झाली. नंतर सर्व आवरलं, रांगोळी, देवपूजन ते झालं. देवालाही तिळगुळाचे लाडू दाखवले. नंतर दुपारी गेलो होते मी हळदी कुंकवाला. इथं आमची मजा मस्ती चालू होती. नंतर पार्थने पतंग उडवलं. हे बघा, त्याच्या बाबा आणि तो पतंग उडवतोय. दिसत असेल बऱ्याच ठिकाणी भरपूर लोक होते यावेळेस संभाजीनगरमध्ये पतंग उडवायला, नाही तर कोणी नसतं एवढं. यावेळेस बरेच जण होते. हे आमच्या ताई आणि ही गार्गी आहे. मनश्री सगळ्या बच्चा कंपनीसोबत खेळते. मला बघितलं आणि ती लगेच माझ्याजवळ पळत आली. पार्थ आणि त्याचे बाबा पतंग उडवत आहे. नंतर आम्ही पण फोटोज काढले. आमच्या ताईंनी केले होते मुरमुऱ्याचे लाडू आणि तिळगुळचे लाडू, ते खाल्ले. एका ठिकाणी परत संध्याकाळी हळदी कुंकवाला जायचं होतं. तिथलं डेकोरेशन बघा किती सुंदर आहे. मग तिथं नाश्ता केला कचोरीचा. नंतर हळदी कुंकू घेतलं. सगळ्यांनी खूप छान तयारी केलेली होती. मीही हळदी कुंकू घेतलं. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आयुष्यात नेहमी गोडवा ठेवा. इकडे सर्वजण आम्ही फोटोज काढतोय. वाण देताना आणि घेताना खूप छान वाटतं मनाला, आनंदही होतो. नंतर पार्थ आला होता बाहेर पाणीपुरी खायला. पार्थने आणि मनीश्रीने पाणीपुरी खाल्ली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की कळवा. Thank you.